भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळा मनवेलपाडा येथे अभिमानाने उभारण्यात येतोय. राष्ट्रनिर्माते, संविधानकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा मनवेलपाडा येथे अभिमानाने उभारण्यात यावा, अशी आंबेडकरी समूह, सुज्ञ नागरिक आणि संविधानप्रेमी जनता यांची कित्येक वर्षापासूनची मागणी होती. या मागणीसाठी विविध संघटनांनी महानगरपालिका यांना विनंती वजा निवेदन दिलं आहे. परंतु ही मागणी सत्यात उतरताना मात्र दिसत नव्हती. त्यामुळे आंबेडकरी चळवळीतील तरुण मनोज खाडे, सुवित पवार, समीर मोहिते, सुचित गायकवाड, संजय गायकवाड, प्रफुल्ल हळदे, सारिका सकपाळ, दुर्गा कांबळे हे अस्वस्थ झाले होते. शेवटी सरकार दरबारी न्याय मिळणार नाही या भावनेने आणि राष्ट्रनिर्माते, संविधानकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर असलेल्या असीम श्रद्धेमुळे त्यांनी मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी मनवेलपाडा येथे अर्धकृती पुतळा बसवण्याची शीघ्र कृती केली. या अनपेक्षित घटनेमुळे परिसरात आनंदी वातावरण निर्माण झालं. परंतु पुतळा अनधिकृत पद्धतीने बसवण्यात आला आहे, असे महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचं म्हणणं होतं. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने मनवेलपाडा परिसरात जमू लागले. या दरम्यान पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांच्याबरोबर चर्चांच्या अनेक फेऱ्या झाल्या, परंतु तोडगा मात्र निघत नव्हता. शेवटी समाज बांधव माननीय दिलीप गायकवाड यांनी जिल्हा पालघर पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांना तातडीने भ्रमणध्वनीवरून सदर घटनेची माहिती दिली. माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांच्याबरोबर वरिष्ठ पातळीवर चर्चा केली. त्यामुळे पुतळा आहे त्या स्थितीत पुढील 2 दिवस ठेवण्याचा निर्णय घेतला गेला. राष्ट्रनिर्माते, संविधानकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत निवेदन घेऊन संविधान बंगल्यावर शिष्टमंडळ पोहोचले. त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्रालय माननीय नामदार श्री रामदास आठवले साहेब यांना झालेला घटनाक्रम सांगितला गेला. माननीय नामदार श्री रामदास आठवले साहेब यांनी क्षणाचाही विलंब न लावता संबंधित सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर संवाद साधून पुतळ्याबाबत अनुकूल भूमिका घेण्यास सांगितली आणि तरुणांवर कोणतेही गुन्हे दाखल करू नका अशी भूमिका घेतली. त्यानुसार शुक्रवार दिनांक 16/8/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पालघर या ठिकाणी भेटण्यासाठी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे पदाधिकारी पोहोचले. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन पुढील निर्णय होईपर्यंत राष्ट्रनिर्माते, संविधानकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे त्या स्थितीत ठेवण्याचा निर्णय घेतला.
त्यामुळे आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा मनवेलपाडा येथून हटवला जाणार नाही. या पुतळ्याच्या संरक्षणाची जबाबदारी सध्याच्या परिस्थितीत सर्व समाज बांधवांनी घेतली आहे. दररोज 24 तास समाज बांधव छातीचा कोट पुतळ्याभोवती जागता पहारा देत आहेत. यामध्ये सर्व समाज बांधव आणि मान्यवर मंडळींचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या संघशक्तीच्या जोरावर हे शक्य झालं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.